आपला उमेदवार किंवा नेता जिंकून यावा यासाठी कार्यकर्ता गल्लोगल्ली फिरतोय, प्रचार करतोय, तर दुसरीकडे सोशल मीडियावर पोस्टही टाकतोय. मात्र एका पठ्ठ्याने तर कमालच केली. नेत्यासाठी दहा लाखाच्या पैजेचा विडा उचललाय. कोल्हापूरमधील मतदान जरी झालं असलं तरी निवडणुकीची चुरस आणखीन वाढली आहे. कोल्हापूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक विरुद्ध महाविकास आघाडी काँग्रेसचे उमेदवार शाहू महाराज यांच्यात जोरदार लढत सुरू आहे. मात्र संजय मंडलिकच निवडणूक जिंकतील असा दावा एका पैलवानाने केलाय आणि दहा लाखांची पैज लावली आहे. यामुळे वातावरण राजकीय झालंय. मुरगुडचे माजी नगरसेवक पैलवान आनंद मागले आणि सतेज पाटील गटाचे सुधाकर साळोखे यांनी पैज लावली आहे. दहा लाख जमाही करण्यात आलेत. आता शाहू महाराज की संजय मंडलिक यांच्यापैकी कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष तर आहेच, मात्र त्याहून अधिक चर्चा रंगली आहे दहा लाखाच्या पैजेची. आता दुसरी पैज आहे पन्नास हजारांची. अजिज मुल्ला यांनी शाहू महाराजांसाठी रिस्क घेत पन्नास हजारांची पैज लावली आहे. तर अमर निंबाळकर यांनी देखील संजय मंडलिकच जिंकतील असं ठासून सांगत पैजेचा विडा उचलला. दोघांनीही नितीन पाटील यांच्याकडे पन्नास पन्नास हजार जमा केले. यामुळे कोल्हापूरकरांचा विषय हार्ड, राजकारण असो किंवा समाजकारण, नाद करायचा नाही या घटनेमुळेच दिसून येत आहे.